आज या ठिकाणी शिवजन्मभूमी जुन्नर येथे पंचायत समिती आवारामध्ये आपल्या शिवजन्मभूमीच्या तेजूर गावच्या सरपंच सौ अनिताताई जाधव यांच्यावरती ठेकेदारांनी जी अर्वाच्य भाषेत जी वेगळ्या भाषेत त्यांना धमकी देण्याचा प्रयत्न केला आहे किंवा ते मंत्री लावून गेले आहेत या शब्दाची त्यांना धमकी देण्याचा जो प्रयत्न केला आहे त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी मना सन्माननीय संतोषभाऊ ठिकेकर असतील, प्रदीपदा थोरवे असतील, गोविंदजी साबळे असतील व आमच्या बाजार समितीच्या संचालिका प्रियंका शेळके असतील यांच्या नियोजनाखाली यांच्या आदेशाने इथं आज या ठिकाणी सर्व तालुक्यातील सरपंचांची मिटिंग आम्ही या ठिकाणी आज आयोजित केली आहे की जुन्नर तालुक्यामध्ये हा कुठला प्रकार चालू आहे. एकीकडे आपण सांगतो ही आमची छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, सुसंस्कृत असा आमचं जुन्नर आहे, मग हा काय प्रकार चालू आहे? आम्हाला त्या ठेकेदाराशी आमचं काय वैयक्तिक कोणाचं भांडण नाही किंवा बांधाला बांध नाही आहे, परंतु तुमची भाषाशैली कशी असेल? आम्हाला जे समाजाने निवडून दिलं, लोकांनी जे निवडून दिलं आहे ते लोकहिताची कामं करण्यासाठी शासन आणि प्रशासन यांची हातात हात घालून काम चांगलं व्हावं. एकदा जर काम जर खराब झालं तर लोक ठेकेदाराला बोलत नाही, सरपंचाचं ग्रामपंचायत लक्ष होतं की नाही या कामाकडं, असं लोकांची विचारसरणी आम्हाला होते, आमची कान उघडणी केली जाते. म्हणून आमचा कायद्याने दिलेला, घटनेने दिलेला अधिकार आहे, जे गावात कुठल्याही पद्धतीचं काम असू द्या, आमदार निधीमार्फत असू द्या, खासदार निधीमार्फत असू द्या, जिल्हा परिषद मार्फत असू द्या, जिल्हा नियोजन मार्फत असू द्या किंवा पी डब्ल्यू डीकडून असू द्या किंवा सी एस आर फंडातून असू द्या, त्याची जबाबदारी आमचे आमचं कर्तव्य आहे की ते त्या काम चांगलं झालं पाहिजे, आमच्या लोकांसाठी काम होते ते चांगलंच झालं पाहिजे. आणि ते काम करत असताना जर आम्ही ठेकेदाराला जर सूचना केल्या किंवा काम चांगलं होत नाही याच्यावर चांगल्या प्रकार झालं पाहिजे, त्याच्यावर जर तुमची अशी जर भाषाशैली येत असतील, कोण जे संबंधित ठेकेदार असतील, आज या ताईंच्या माध्यमातून हा प्रकार उघडकीस चालला आहे. तालुक्यात असे अनेक प्रकार घडत असतील की जो कोणी पुढे येऊ नको बाबा भांडण नको तंटन, ह्यामुळे बऱ्याच महिला असतील पुरुष असतील कुणी पुढे येत नाही. आज आमच्या आदिवासी भगिनी आहेत, पेसामध्ये ज्या काम करतात ते त्यांची जबाबदारी सर्व कुटुंब सांभाळून गावचा प्रपंच ते सांभाळतात ते, त्यामुळे त्यांची इच्छा होती की हे आपलं काम, हे रस्ता जो चाळीस वर्षांनंतर त्यांचं म्हणणं ऐकलं आम्ही, चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा त्या रस्त्याला निधी पडला आहे, मग चाळीस वर्षानंतर काम जे चाळीस वर्ष टिकलं पाहिजे अशा पद्धतीने झालं पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे, म्हणून त्यांनी त्या कामात लक्ष दिलं. परंतु संबंधित ठेकेदारांनी त्याच्यावर ज्या भाषेत त्यांना हे केलेलं आहे त्या घटनेचा आम्ही सर्व सरपंच जुन्नर तालुक्याच्या या ठिकाणी निश्चित करत आहोत. आणि याच्यानंतर जे काही आमच्या मीटिंगमध्ये विषय झाले आहेत ते संबंधित आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सांगतील.
नमस्कार, मी तेजूर गावचे सरपंच अनिताताई अनिता किसन जाधव. माझं मी माझ्या गाव गावामध्ये तेजूर माणिकडोह होते कॉलनी रस्त्याचं काम चालू आहे आणि मी कामाच्या कामाची चौकशी करत असताना मी त्या ठेकेदाराला फोन केला. त्या ठेकेदाराने मला अरेरावीच्या भाषेत माझा अपमान केला, ते पण ग्रामस्थासमोर. त्यांनी सर सर्वस्व सर्व स- सरपंच आणि ग्रामस्थासमोर माफी मागावी अशी माझी मागणी आहे आणि रस्त्याचं काम चांगलंच चांगलं व्हावं अशी अपेक्षा आहे.
सर्व सरपंच, महिला सरपंच असतील, बाजार समितीच्या संचालिका प्रियंकाताई शेळके आहेत, त्याचप्रमाणे सर्व सरपंच, तर हे आम्ही सर्वजण फक्त केवळ तेजूर गावच्या सरपंच ताई आहेत. तर त्यांची बा बातमी आम्हाला काल बघायला भेटली. त्यांच्यावर एक ठेकेदार आहे जो ज्या पद्धतीने भाषा करतोय, आपण या शिवजन्मभूमी जन्मलो याचा तुम्ही एकीकडे सांगता आम्हाला सार्थ अभिमान आहे, आणि ह्या शिवजन्मभूमी जिथे शिवाजी महाराजांना जिजाऊने जे संस्कार दिलेत का एका स्त्रीचा सन्मान कसा करायचा, अशा ठिकाणी तुम्ही ज्या महिलांना ह्या पातळीवर आणि खालच्या पातळीवर जाऊन जर बोलत असाल तर निश्चित हे निषेधार्थ आहे. आणि ह्या सर्वांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महिला सरपंच असतील, पुरुष सरपंच असतील, सर्व एकत्र जमलेलो आहोत. त्यानंतर आम्ही कालचीही बातमी बघितली, त्या कालच्या बातमीमध्ये ठेकेदारांनी माफी मागितली, परंतु ती माफी नेमकी सरपंच ताईची मागितली, प्रसारमाध्यमांची मागितली का मीडियाची मागितली हे आम्हालाही कळालं नाही, ताईंनाही कळालं नाही. दोन दिवसापासून त्यांचा आणि माझा फोन झाला. फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं का ताई, कॉन्ट्रॅक्टरने माझी कुठल्याही प्रकारची माफी मागितलेली नाही आहे, कॉन्ट्रॅक्टरने ही बाईट कधी दिली हे देखील मला माहीत नाही, माझी स्वतंत्र बाईट घेण्यात आली होती आणि त्यानंतर काल मी जी बाईट बघितली ती एकत्रितपणे बाईट मी माझ्या बघण्यात आली. त्यामुळे आमच्या सर्व सरपंचाचं एकच म्हणणं आहे का तुम्ही एका महिला सरपंच, त्या, त्या आदिवासी महिला आहेत, पेसा क्षेत्रामध्ये अशा ठिकाणी काम करतात, त्यावर त्यांनी तेथे स्पष्ट दाखवले का रस्त्याच्या खाली नदी आहे आणि जर तुम्ही तिथं वरती रस्ता करताय तो रस्ता चांगला झाला पाहिजे, त्यांची प्रामाणिक मागणी होती. आणि या प्रामाणिक मागणीसाठी जर तुम्ही ह्या पद्धतीची भाषा वापरत असाल तर ही ह्या भाषेचा आम्ही सर्व सरपंच निषेध करतो. आणि ठेकेदार आमच्या कोणत्याही संघटनेशी, कोणत्याही ठेकेदार, कुठलाही आमदार असेल, खासदार असेल, लोकप्रतिनिधी कोणी, कुणाशीही वाद नाही, परंतु तुम्ही एका महिला सरपंचाला, एका गावच्या लोकप्रतिनिधीला जर ही भाषा वापरत असाल, उद्या अजून दहा सरपंचांना बोलणार नाहीत याची काय गॅरंटी? म्हणून आम्ही या ताईंसोबत ठामपणे उभे आहोत आणि ताईंना विश्वास देतो का ताई इथून पुढे प्रत्येक लढ्यामध्ये जिथे तुम्हाला गरज पडेल फक्त एक हाक द्या, एका हात हाकामध्ये जुन्नर तालुक्याचे सर्व सरपंच ब बंधुभावाप्रमाणे तुमच्या पाठीशी उभे असणार आहेत.
नमस्कार, मी प्रियंका महेश शेळके, ग्रामपंचायत सदस्य धनगरवाडी तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर. खरं तर चारच दिवसापूर्वी तेजूर गावामध्ये एक अतिशय वाईट घटना आमच्या सर्वांच्याच कानात कानासमोर आली किंवा डोळ्यासमोर घडली. ती म्हणजे अशी की या गावच्या सन्माननीय सरपंच अनिताताई जाधव यांनी कामाची विचारणा केली असता प्रथमतः त्यांनी वैयक्तिक विचारणा केली, त्याच्या दर्जाविषयी कामाच्या चौकशी केली असता उडवा उडवीची उत्तरं देण्यात आली. त्याच्यानंतर समक्ष काही ग्रामस्थांच्या मदतीने तिथे जाऊन पाहणी केली असता ते काम निकृष्ट दर्जाने चाललेलं होतं आणि त्याची पूर्ण संपूर्णतः माहिती घेऊन खरं तर त्याच्यावर कार्यवाही करण्याच्या उद्देशाने या एका आदिवासी सरपंच महिलेने अतिशय प्रामाणिकपणे तिची जी तळमळ आहे की माझ्या गावाविषयी मला गावाने निवडून दिलेलं आहे आणि मला गावात सन्मानाने वागणूक मिळावी याच्यासाठी मी खरं तर कामं केली पाहिजेत, या खरं तर प्रामाणिक भावनेने त्यांनी जी नवनाथ चौगुले म्हणून संबंधित नावाचा जो ठेकेदार व्यक्ती आहे त्याला विचारणा केली असता त्यांनी अतिशय अर्वाच्य भाषेमध्ये त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली जसं आणि त्या मंत्री लागून गेल्या काय. मी तुम्हाला या निमित्ताने हेच सांगू इच्छिते की त्या त्यांच्या गावच्या प्रधानमंत्रीच आहेत. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान यांनी त्यांना दिलेले अधिकार आहेत, त्या अधिकाराचा पुरेपूर वापर करणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि त्या अधिकारांना आपण रिस्पेक्ट करणं हे आपणा सर्वांचं कर्तव्य आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीने कुठल्याही महिला असेल अथवा पुरुष असेल, सरपंचाने लोकप्रतिनिधीने कुठल्याही पद्धतीची माहिती घेताना जर असं काही आढळलं तर निश्चित हे निषेधार्ह आहे. यासाठी खरं तर अतिशय शॉर्ट नोटीसवर एक तासापूर्वी ठरलं आणि जवळजवळ पस्तीस गावचे सन्माननीय सरपंच इथे उपस्थित आहेत. ही शिवजन्मभूमी आहे, शिवविचारांचा वसा आणि वारसा जपणारी ही शिवजन्मभूमी आहे. या शिवजन्मभूमीमध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकाराला कधी खतपाणी घातलं जाणार नाही. आज आमची एक महिला पुढे येऊन काम करण्याची इच्छा व्यक्त करते आणि जर तिच्यावर कुठल्याही पद्धतीने, मग ते लोकप्रतिनिधी असतील, ठेकेदार असतील किंवा आणि कोणी ग्रामस्थही कधी कधी दडपशाहीची वागणूक देत असतात, परंतु या महिला स्वतःचा प्रपंच सांभाळून खरं तर गावचा प्रपंच नीटनेटका करण्यासाठी पुढे धजावत असतात. अशा पद्धतीने आम्ही ज्या शिवछत्रभूमी शिवजन्मभूमीची आम्ही बोलणं करतो तर आम्हाला राजमाता जिजाऊंचा वारसा आहे, आम्हाला अहिल्यादेवी होळकरांचा वारसा आहे आणि आम्हाला झाशीच्या राणीचा वारसा आहे. त्यामुळे यापुढे जर असं कोणी गैरकृत्य केलं तर निश्चित आम्हाला महिलांना सन्मान करण्याचं चांगल्या पद्धतीने येतं. त्यामुळे चोळी बांगडी घालून संबंधित जी कोणी व्यक्ती यापुढे अशा प्रकारे गैरकृत्य करेल त्यांचा निश्चित समाचार घेतला जाईल. आज देखील आमची सरपंच संघटना जुन्नर तालुक्यातली या एका सरपंच महिलेवर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ एकवटलेली आहे आणि आम्ही सर्वांनी मिळून एक ठराव पास केलेला आहे. या सर या आमच्यातले एक लोकप्रतिनिधी सरपंच ठिकेकरवाडी संतोषदादा ठिकेकर हे आमचा जे काही ठराव पास झाला, मला वाटतं दादा आपण सगळ्यांच्या इच्छेने आपण ते ठराव जो पारित झालेला आहे तर त्याच्या संबंधीची माहिती आपण द्यावी.
नमस्कार. शिवजन्मभूमीच्या जुन्नर तालुक्यातील महिला सरपंच अनिताताई जाधव यांची झालेल्या कथित ऑडिओ प्रकरणातनं झालेली बदनामी किंवा अपमान या संदर्भात जुन्नर तालुक्यातील सर्व सरपंचांची आज मिटिंग झाली आणि त्या संदर्भात ताईंशी आम्ही सविस्तर बोललो की त्यांची त्यांचा जो अपमान झाला याबद्दल प्रथमतः सगळ्या सरपंच बंधू भगिनींच्या वतीने आम्ही निषेध जाहीर व्यक्त करतो. त्याचबरोबरीने आजच्या मिटिंगमध्ये झालेल्या ठरावामध्ये सोमवारपासून जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या ग्रामपंचायतीचं काम बंद आंदोलन होणार आहे. त्याचबरोबर सोमवारनंतर मंगळवारच्या सकाळी अकरा वाजता अकरा वाजेपर्यंत संबंधित ठेकेदार असेल त्यांनी शिवजन्मभूमीच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर येऊन सगळ्या सरपंच आणि तेजूर ग्रामस्थांच्या समोर ज्या अनिताताई जाधव यांची माफी मागावी ही त्याला विनंती वजा इशारा आहे आणि नुसता त्यालाच नाही तर तालुक्यातील प्रत्येक ठेकेदाराला आहे की तुमची जी संबंधित मजुरी असेल, तुमचे जे वागणं असेल, तुम्ही लोकप्रतिनिधींशी चांगलं ठेवा. त्याचबरोबर इतर जे अधिकारी असतील ते सुद्धा सरपंचांना पाहिजे तशी वागणूक देत नाहीत, तर त्यांच्या त्यांनासुद्धा हा इशारा आहे की आपण आम्ही पण लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही आमच्या गावाचं प्रामाणिकपणे काम करत आहोत, चांगली कामं, दर्जेदार कामं होणं हे आमचं कर्तव्य आहे आणि घटनेने पंचायत राज व्यवस्थेने आम्हाला अधिकार दिलेला आहे. त्याच्यावर निरीक्षण असेल, त्याचं परीक्षण असेल, त्याचा दर्जा संदर्भात तक्रार असेल, उलट आम्हाला जर गुन्हे कोण नोंद करायचा प्रयत्न करत असेल तर संबंधित गुन्हेसुद्धा आम्ही त्या ठेकेदारावर आणि त्या संबंधित अधिकाऱ्यावर कायद्याने आम्ही दाखल करू. यानंतर म्हणजे आज तिथून पुढे त्यांनी जर मंगळवारपर्यंत ह्या संबंधित माफी मागितली नाही तर इथून पुढचं आंदोलन अजून तीव्र होईल आणि जुन्नर तालुक्यातले सगळी गाव बंद आणि कारभार बंद होईल.
या ठिकाणी आता ज्या अनिताताई जाधव यांच्यावर तेजूर गावच्या लोकनियुक्त सरपंचांवरती जो मीडियाद्वारे जे व्हायरल झालेली क्लिप आणि त्या क्लिपमध्ये आपण सर्वांनी क्लिप ऐकलेले, कसं अन्याय केलेला आहे एका आदिवासी लोकनियुक्त सरपंच महिलेवरती, तर याच्या निषेधार्थ खऱ्या अर्थानं तालुक्यातील सर्व आज सरपंच या ठिकाणी एका फोनवरती, एका मेसेजवरती समा जमा झालेले आहेत. खऱ्या अर्थानं पेसा क्षेत्रामध्ये विशेष असे अधिकार आहेत. कुठलाही ठेकेदार असेल, कुठलाही कर्मचारी असेल, जर येत असताना प्रथम त्या गावचा लोकनियुक्त सरपंच असेल किंवा त्या गावचा सरपंच असेल त्यांची परवानगी घ्यावी लागते, ग्रामसभेची परवानगी घ्यावी लागते आणि नंतरच त्याच्यामध्ये दाख दाखल होता येतं. परंतु इतकं काटेकोरपणाने कुठेही पाळलं जात नाही. आज या आदिवासी परिसरातील सरपंचांवरती ज्या प्रकारचा अन्याय होत आहे त्याच्या निषेधार्थ जे तालुक्यातील सर्व आमचे सरपंच बांधू बंधव बांधू <clears throat> बंधू भगिनी उपस्थित झाले आहेत त्यांचं मी विशेष करून या ठिकाणी आभारही मानतो आणि एक आव्हान करतो की जर ठेकेदार नवनाथ चौगुले यांनी मंगळवारी अकरा वाजेपर्यंत माफी मागितली नाही तर तालुक्यातील आणि विशेष करून महाराष्ट्रातील ही शिवजन्मभूमी आहे आणि ह्या शिवजन्मभूमीपासून आम्ही देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत, कारण हा पंचायत राजने दिलेला अधिकार आहे सरपंचांना आणि तो अधिकाराचा जर कोणी गैरवापर करत असेल तर त्याच्या निषेधार्थ छत्रपतींच्या पुतळ्यासमोर मंगळवारी अकरा वाजेपासून या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. त्याच्यासाठी सर्व सरपंच, तालुक्यातील सर्व सरपंचांना, पेसा क्षेत्रातील सरपंच असतील, अन्य ओपन भागातले सरपंच असतील, सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की बंधूंनो, सर्वांनी अकरा वाजता मंगळवारी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहायचे अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि अन्यताईवर जो अन्याय झाला आहे त्याला वाचा आपल्याला सर्वांना फोडायची आहे, त्याच्यासाठी सर्व एकजूट व्हा. एक सरपंच संघटना एकजुटीचा, सरपंच संघटना एकजुटीचा.